आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र खबर न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये पारदर्शकता आणण्यासाठी आणि लाभार्थी महिलांना नियमितपणे आर्थिक लाभ मिळावा याकरिता महाराष्ट्र सरकारकडून ई-KYC करण्याची प्रक्रिया अनिवार्य करण्यात आली आहे. ladkibahin.maharashtra.government.in या वेबसाईटवर ई-KYCची सुविधा उपलब्ध करण्यात आली आहे. पुढील 2 महिन्यात ई-KYC प्रक्रिया लाभार्थ्यांनी पूर्ण करण्याचे आवाहन महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी केले. या प्रक्रियेमुळे भविष्यातील इतर शासकीय योजनांचा लाभ मिळवण्यासाठी मदत होणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. महिला आणि बालविकास विभागाकडून ई-KYCच्या माध्यमातून लाभार्थींचे आधार प्रमाणिकीकरण केले जाणार आहे. ई-KYCची प्रक्रिया अतिशय सोपी आहे. दरम्यान या संदर्भात आर्थिक मागणी करत असेल त्यास लाभार्थ्यांनी बळी पडू नये असे आवाहनही महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी केले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ई-KYCसाठी आवश्यक असणारी कागदपत्र: लाभार्थी महिलेचे आधार कार्ड, लाभार्थी महिलेचा फोटो, उत्पन्नाचा दाखला, वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असणे आवश्यक, विवाह प्रमाणपत्र, महिलेचे नाव रेशन कार्डवर नसेल किंवा महिला नवविवाहित असेल तर विवाह प्रमाणपत्र आवश्यक आहे, आधार कार्ड जोडलेल्या बँक खात्याचा तपशील, लाभार्थी महिलेचे हमीपत्र, अधिवास प्रमाणपत्र. अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर तुम्ही खालीलपैकी कोणतेही कागदपत्र अपलोड करू शकता. 15 वर्षांपूर्वीचे रेशन कार्ड, 15 वर्षांपूर्वीचे मतदार ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.